वैष्णवी हगवणे प्रकरणाने राज्यभरात खळबळ उडवली आहे या पार्श्वभूमीवर मंत्री पंकजाताई मुंडे यांनी तिच्या कुटुंबियांना भेट दिली कुटुंबियांना भेटून त्यांनी दिलासा दिला, दिला आणि ठाम शब्दात सांगितलं की या कुटुंबाला न्याय मिळवून देणं ही माझी जबाबदारी आहे पंकजा मुंडेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आणि पुढे काय होणार पहा संपूर्ण अपडेट फक्त ओटीपी न्यूज मराठीवर आणि असेच अपडेट मिळवण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद करणं योग्य नाही ते राजकारण केल्यासारखं होईल मी ते सहानुभूती भेट दिली कारण वैष्णवीचा चुलत भाऊ माझा कार्यकर्ता आहे आणि मी अनेक वर्ष त्यांना ओळखते कौटुंबिक संबंधा मार्फत मी इथे आलेली आहे वैष्णवीच्या आई वडिलांना भेटायला आले ही घटना घडल्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेची चर्चा आहे आणि सर्वसामान्य माणसाचं मन शून्य झालेलं आहे आपल्या मुलीला आई वडील एवढ्या ला, लाडानी वाढवतात फार ऐश्वर त्यांना मिळावं यासाठी त्यांचे पालन पोषण करत असताना त्यांचा विवाह करत असताना आपली सर्वस्वपणाला लावतात त्यांच्या संसाराला सतत हातभार लावतात पण आपल्या मुलीचा प्राण अशा पद्धतीने गेला तर त्या आई वडिलांच्या समोर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं मी त्यांच्या आई सांत्वन करायला आलेली आहे त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलेलं आहे त्या म्हणण्याप्रमाणे त्यांची सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी सुद्धा त्यांचं चर्चा झाली किंवा म्हणणं त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे आणि मी राज्याची एक मंत्री म्हणून एक महिला म्हणून त्यांना आश्वस्त केलंय की त्यांच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या मुलीच्या बाबतीत जर अन्याय झालेला आहे सगळं दिसत आहे तर त्या ज्यांनी कोणी तिचा हक्कही हक्कून घेतलाय त्यांना अत्यंत होईल असा शब्द मी तिच्या ऐकण्या दिलेला आहे पहिल्या दिवसापासून पोलिसांच्या भूमिकेवर आता मी कुठलीही टिप्पणी करणार नाही पण मला पूर्ण विश्वास आहे की गृहमंत्र्यांची संवेदना पूर्णपणे वैष्णवीच्या कुटुंबाच्या आणि वैष्णवीच्या आणि वैष्णवीच्या मुलाच्या पाठीशी आहे आणि गृहमंत्री जेव्हा ठरवतात तेव्हा पोलीस आपले पावलं बरोबर दिशेने उचलतात असा मला विश्वास आहे अंमलबजावणी म्हणजे काय आता जे लोक आहेत ते अटक झालेले आहेत त्याच्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची कारवाई सुरू आहे तपास सुरू आहे हीच अंमलबजावणी आहे आणि फास्ट ट्रॅक मध्ये याचं

या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील आम्ही सुद्धा पूर्णपणे वैष्णवीच्या परिवाराच्या याच्यापेक्षा कुठल्याही विषयावर मला बोलण्याचं कारण नाही कारण राज्यामध्ये अशी एखादी घटना घडली की त्याच्याविषयीची चर्चा उभी राहणारच आहे पण मूळ मुद्दा काय तर वैष्णवीला न्याय मिळवून द्यायचा कोणाकडे बोट दाखवायचाच असेल तर तिला तिचा जीव गेला त्याला कारणीभूत ठरणाऱ्या फक्त लोकांकडे मी बोट दाखवेन बाकी कुठल्याही विषयावर मी टिप्पणी करणं योग्य नाही ते राजकारण केल्यासारखं होईल मी ते सहानुभूतीपर भेट दिली कारण वैष्णवीचा चुलभव माझा कार्यकर्ता आहे आणि मी अनेक वर्ष त्यांना ओळखते कौटुंबिक मार्फत मी इथे आलेली आहे आता काय शिक्षा झाली पाहिजे जी जी न्यायालयीन महत्वाची जी शिक्षा आहे ती शिक्षा सर्वोच्च त्यांना झाली पाहिजे अशी मागणी तिच्या आई वडिलांची आहे त्याच्यावर नक्कीच हे सगळे विषय न्यायालयीन पातळीवर त्याचा निर्णय होईल पण त्यांचं समाधान होईल त्यांच्या मुलीच्या आत्म्याला शांती मिळेल अशा प्रकारे योग्य तपास होईल कुठेही त्यांच्या मला किंतू परंतु राहणार नाही असं मी माझ्या मुख्यमंत्र्यांच्याही तर्फे त्यांना आश्वस्त केलेलं आहे The visuals in this video show Minister Pankaja Mun's actual visit. However, the voiceover has been generated using AI technology.